नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या बऱ्याच व्ह्युअर्सनी मला असं विचारलं की काकू आम्हाला झटपट होणाऱ्या भाज्या सांगा की ज्या पटकन परतल्या आणि आम्हाला डब्यात भरून पटकन कामावर जाताना त्या सोप्या आम्हाला करता येतील अशा सांगा. अशा भाज्या खूप आहेत आणि त्या पारंपरिक सुद्धा आहेत, पौष्टिक पण आहेत. चला तर मग त्यातलीच आज मुळ्याची भाजी कशी करायची ते आपण बघूया. झटपट होते, चांगली होते आणि चविष्ट होते. आता मुळ्याची भाजी करताना प्रथम आपण आपल्या भांड्यामध्ये तेल घालून घेऊ. आपण 2 मुळे किसून घेतलेले आहेत. मुळे विकत घेताना नेहमी पांढरे स्वच्छ आणि त्याची जी पानं असतात ती हिरवी असलेली घ्यावी, म्हणजे तो मुळा ताजा हे आपल्या लक्षात येतं. हा मुळ्याची आपण पानं काढून टाकली आणि किसून घेतलेला आहे. हरभऱ्याची डाळ 2-4 तास भिजत टाकली आणि चॉपरमधनं बारीक करून घेतली. तेल आपलं तापलंय, त्याच्यात आपण मोहरी घालूया. मोहरी घालताना ती चांगली अर्धा चमचा तरी घालावी बरं का, म्हणजे ती आपल्या भाजीमध्ये छान दिसते. मुळा सुद्धा अतिशय पौष्टिक आहे. ताजा जर मुळा आपण जर आणला ना तर तो कच्चा सुद्धा खावा बरं का. मुळ्याचं लोणचं सुद्धा अप्रतिम लागतं. आपली मोहरी तडतडली, त्याच्यात आपण मिरच्या, थोडंसं आलं पण घातलंय बरं का वाटून, त्याच्यात थोडासा हिंग आणि त्याच्यामध्ये ही जी आपण डाळ केली होती ना ती घालणार. आपण आज हरभऱ्याची डाळ घेतली, पण ह्याच्याऐवजी तुम्ही भिजवलेली मुगाची डाळ घेतली तरी चालते. मग ती आपल्याला चॉपरमधनं काढायला नको. थोडीशी हळद, अगदी डाळीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. अगदी 2 चमचे पाणी घातले, त्यामुळे आपली डाळ पटकन वाफवली जाईल. या डाळीला 2 मिनिटात वाफ येईल तोपर्यंत आपण आपला कुकर वगैरे असेल तर तो पटकन लावून घ्यायचा, म्हणजे एकाच वेळेला आपली 2-3 कामं होतात. आपली डाळ साधारण 30 ते 40% शिजली आहे. त्याच्यात आता आपला हा जो मुळा आहे तो आपण घालून घेऊया. मुळा किसून झाल्यानंतर त्याचं पाणी काही मी काढलेलं नाहीये, कारण त्या पाण्यालाही छान स्वाद येतो. जर कोशिंबीर वगैरे करायची असेल तर मात्र कोशिंबीरीला पाणी सुटू नये म्हणून मग ते आपण मुळा पिळून घेतला तरी चालू शकतो. डाळ आणि मुळा सगळं छान एकत्र करून घेतला. त्याच्यात थोडेसे कच्चे जिरे घातले. मग आपण डाळी करता थोडंसं मीठ घातलं, आता मुळ्याकरता थोडंसं मीठ घालूया. गॅस अगदी आपण लहान ठेवायचा, नाहीतर मग काय होईल, आपली भाजी लागेल. थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये घालूया. नाही घातलं तरी चालतं, पण आपल्याला भाजीला वाफ आणायची आहे म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. याला वाफ येण्याकरता आपण ताटली ठेवूयात आणि एक 2 मिनिटं आपण वाफ येऊ देऊया.
आता भाजी लवकर होण्याकरता आपण काय केलं होतं की त्याच्यात थोडासा पाण्याचा शिपका किंवा पाणी घातलं आणि झाकण ठेवलं, त्यामुळे भाजीचा थोडासा रंग बदलला. ज्यावेळेला आपल्याला झटपट करायची असते, वेळ कमी असतो, ती भाजी हलवायला आपल्याला वेळ नसतो, त्यावेळेला इतर चार कामं करायची असतात, अशा वेळेला मात्र आपण त्याच्यात थोडासा पाण्याचा शिपका देऊन भाजी शिजवली तरी चालू शकते. जर तुम्हाला रंग छान हवा असेल तर त्यात पाणी न घालता नुसतं झाकण ठेवून, झाकणावर पाणी ठेवून मग भाजी शिजवली तरी चालेल. आता ह्याच्यात आपण छानपैकी भरपूर कोथिंबीर घालूयात, म्हणजे भाजीला रंग छान येईल. एक याच्यामध्ये टीप मी तुम्हाला सांगते, कधी कोथिंबीर घातल्यानंतर आपण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर आपल्या कोथिंबीरीचा रंग बदलतो. आपली मुळ्याची हरभऱ्याची डाळ घालून केलेली चविष्ट भाजी तयार झाली. मोजून 5 मिनिटं. गरम गरम भाजी आहे आणि वाढायला घ्यायची, अशा वेळेला आपण थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे आपल्या भाजीची चव चांगली येईल. पण भाजी वाढायच्या आधी बराच वेळ जर आपण लिंबू गरम भाजीमध्ये पिळून ठेवलं तर त्यामुळे भाजीचा स्वाद बदलतो. हल्ली थंडीच्या दिवसात अतिशय फ्रेश असे छान ताजे मुळे बाजारात मिळतात. असे मुळे आणून अशा पद्धतीची जर भाजी तुम्ही केली तर ती नक्की सगळ्यांना आवडेल. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अनुराधा चॅनलमध्ये सोप्या सोप्या पारंपरिक पौष्टिक आणि छान रेसिपी दाखवल्या जातात. धन्यवाद.